शिरोळ तालुक्यातील नागरिकांना अधिक चांगल्या व सुरक्षित प्रवाशाची सुविधा मिळावी यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पाठपुरावा केल्यानं कुरुंदवाड आगारासाठी पाच नवीन बसेस दाखल झाले असून या बसेसचं पूजन श्री क्षेत्र नृसिंवाडी येथील बसस्थानकात आमदार यड्रावकर यांच्या हस्ते पार पडलं यावेळी बसस्थानक परिसरात मोठ्या उत्साहात पूजन सोहळा पार पडला या प्रसंगी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले शिरो तालुक्यातील प्रवाशांना दररो दर्जेदार व वेळेत सेवा मिळावी ही माझी प्राथमिकता आहे यापूर्वीही मी कुरुंदवाड आगाराला दहा नवीन बसेस उपलब्ध करून दिल्या होत्या आज त्या यादीत पाच नव्या बसेसची भर पडली असून ही सेवा गावोगावी तळागाळात पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला या नव्या बसेसमुळे शिरो तालुका विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांचा प्रवास अधिक सुरक्षित वेळेत व आरामदायक होणार असल्याचं आमदार येड्रावकर यांनी सांगितलं याचबरोबर जयसिंगपूर बस स्थानक आवारातील कॉन्क्रिटीकरण व फलाट्याचं काम पूर्ण झालंय तर नृसेवाडी येथील बस स्थानक आवारातील कॉन्क्रिटीकरणाचं काम देखील पूर्ण झालं असल्यानं शिरो तालुक्यातील बस स्थानकं सुसज्ज आणि सौंदर्य पूर्ण होत असल्याचं त्यांनी सांगितलं या कार्यक्रमास विभाग नियंत्रक शिवराज जाधव प्रमुख नामदेव पतंगे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अनिल उर्फ सावकार संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकोडेकर शिरोळचे माजी नगराध्यक्ष माने पाटील माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे शिरोळ तालुका सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे चंद्रकांत मोरे शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख सतीश मलमे बहुजन विकास आघाडीचे नेते रणजित पाटील माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील भाजपाचे नेते मुकुंद गावडे सामाजिक कार्यकर्ते दादेपाशा पटेल अक्षय आलासे अभिजित जगदाळे दीपक गायकवाड धनाजी जगदाळे विद्याधर कुलकर्णी संभाजी भोसले प्राध्यापक सुनील चव्हाण बाळसोब कोकणे दयानंद खानोरे फजल पटेल सरपंच शफी पटेल सोमेश गवळी विकास कदम शिवसेना महिला आघाडी शिरो तालुका प्रमुख अर्चना भोजने अश्विनी भेंडे आरती गायकवाड दीपाली चंदुगडे संध्या हजारे रोहिणी सांभरेकर तसेच राज कारेकर संतोष मोहिते सौरभ जाधव रवी भोसले अश्पाक नालबंद आदी मान्यवर उपस्थित होते मराठी एस न्यूजसाठी कुरंदवाडहून संधी पडशोत।